ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. निफाड तालुक्यातील तळेगाव रोही येथील शेतकरी कैलास नामदेव जिरे यांनी काबाड कष्ट करून आपल्या शेतामध्ये दर्जेदार कोथिंबीर घेतली. चांगला दर मिळेल या आशेनं त्यांनी नाशिक बाजार समितीकडे नेला, मात्र लिलावामध्ये कोथिंबीरच्या प्रति जुडीला केवळ एक रुपया दर मिळाला. त्यामुळे त्यांची मोठी निराशा झाली. शेतकरी जिरे यांनी खत, औषध, फवारणी यावरती मोठा खर्च केला होता, पण बाजारामध्ये कवडीमोल दर मिळाल्यामुळे त्यांची मेहनत वाया गेली आहे. स्वप्न उराशी बाळगून बाजारामध्ये गेलेल्या या शेतकऱ्याला मोठा धक्का बसलाय. हताश होऊन त्यांनी कोथिंबीरनं भरलेली गाडी नाशिक निफाड रस्त्याच्या कडेला उभी केली आणि या कोथिंबीरीच्या जुड्या त्यांनी फेकून दिल्यात. ज्यानं सकाळचा चहा देखील घेतला नाही त्याला आपली मेहनत रस्त्यावरती टाकावी लागली आहे. हे दृश्य अंगावरती शहारा आणणारं होतं. शेतकऱ्यांच्या उत्पन्नावरती अशा प्रकारे घाला येत असेल तर शेती टिकणार कशी, हा गंभीर प्रश्न आता निर्माण झालाय.
अहो, आम्ही एवढं क- एवढी भाजी नेली, आमच्यावाली एक रुपया भाजी पोकारली. एवढं शेतीत एवढं मा- हे पिकवलं, त्याचं एवढं खर्च पाणी केलाय. आता फेकून द्यायची वेळ आली आम्हाला, फार फाशी लागायची वेळ आली. औषधं पाणी आम्ही काय करायचं?
बरोबर.
हम्म.
अं, गाव कोणतं तुमचं गाव?
गाव तळेगाव रुई, तळेगाव रुई.
आणि नाव नाव?
नाव कैलास नामदेव जिरे, राहणार तळेगाव.
बरं, आता तुम्ही नाशिक मार्केटला नाशिक मार्केटला गेले होते ना?
हा, नाशिक मार्केटला गेलो होतो.
बर, किती लावलेली आहे कोथिंबीर?
कोथंबीर जवळजवळ आता हे तीन हजार कोथंबीर होती,
अरे बाप, हां.
दोन हजार भाजी होती.
बर.
रुपये मागितल्यानंतर मी आमचं डोकं नसलं, आम्ही डायरेक्ट पोचून देऊ राहिलो इकडे. काय करावं मग आता? जर समजा तिला रुपये मागितले इकडे मुख्य चित्राबान खाल्लं, काय होणार आहे?
हा.
हा?
बर.
काय करणार आहे आम्ही शेतकरी बा असं?
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक. आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका.